नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास असणार आहे, कारण आजचा व्हिडिओ जो आहे तो डेडिकेटेड पुणे रिंग रोडसाठी आहे आणि तो ॲक्च्युअल आम्ही ऑन the ground shoot करतोय. तर मी आता उभा आहे ते ठिकाण आहे उरुसे आणि तळेगाव दाभाडे फाट्याच्या मध्ये, म्हणजे माझ्या उजव्या बाजूला आहे मुंबई पुणे जुना हायवे आणि माझ्या आता मी जिथं उभा आहे तिथं डाव्या बाजूला आहे तळेगाव दाभाडे फाटा आणि उजव्या बाजूला रोडच्या पलीकडे आहे उरुसे गाव. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगणार आहे तुम्हाला या रिंग रोडची आणि या सध्याच्या प्रोजेक्टबद्दलच्या लेटेस्ट अपडेटची. तर हा जो रोड आहे MSRDC ने 2027 पर्यंत पूर्ण करण्याचा निर्धार केलेला आहे. तब्बल 172 किलोमीटरची याची लांबी असणार आहे आणि जवळपास 99% भूमी अधिग्रहण या ठिकाणी झालेलं आहे. काही टेक्निकल गोष्टींमुळे किंवा जे काही कोर्ट मॅटर वगैरे चालू असेल त्यामुळे थोड्याफार प्रमाणात काही ठिकाणी अडचण आहे, पण तेही लवकरात लवकर सॉल्व्ह होऊनच जाईल. तर अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकतात की माझ्या पाठीमागं जे आहे तिथं एक्सकेवेटर वगैरे तुम्हाला दिसत आहेत, JCB dumper आहे आणि ह्या स्पॉटला ऑलमोस्ट बऱ्यापैकी एरिया कव्हर झालेला आहे. आता आम्ही तुम्हाला पूर्ण मध्ये रोडचे जरा काही कंजेशन असल्यामुळं, जास्त खोदकाम झाल्यामुळं जाऊ शकत नाही पलीकडच्या साईडला, त्यामुळे पूर्ण रोड दाखवता येत नाही. तर या ज्या रोडची जी ओव्हरऑल प्रोग्रेस आहे तर ती खूप चांगली आहे आणि आम्ही जो लास्ट टाइम पण व्हिडिओ बनवला होता या संदर्भात, आता एक परत व्हिडिओ बनवतोय. हा व्हिडिओ यासाठी असणार आहे की ह्या रिंग रोडचे काय काय बेनिफिट्स मिळतील. तर मित्रांनो, हा जो रिंग रोड आहे याचा एक फार मोठा बेनिफिट्स होणार आहे तो म्हणजे ट्रॅफिक कमी करण्यामागे. कारण आपल्या पुण्याची सध्याची जी परिस्थिती बघितली तर ती फार भयावह झालेली आहे. भयावह इतकी आहे की त्याचा आरोग्यावर इतका ॲडव्हर्स इफेक्ट होतोय प्रत्येकाच्या, की आता आपल्याला तो ह्या रिअल टाइममध्ये भलेही इमॅजिन नाही होते किंवा रिअलाइज नाही होते, पण लॉंग टर्मसाठी प्रत्येक पुण्यात राहणाऱ्या व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला याचा त्रास होणार आहे. तर मित्रांनो, जे पण लॉजिस्टिक पर्पजनी पुण्यामध्ये वेगवेगळ्या भागातून कार्स असतील, बसेस असतील, ट्रक्स असतील किंवा इतर काही ॲग्रिकल्चर जे वाहनं आहेत, हे सगळे पुण्यामध्ये येत असतात. कारण पुणे एक आपलं मेन मॅन्युफॅक्चरिंग हब पण झालेलं आहे आणि ITचं एक मोठं पार्क आपल्या पुण्यामध्ये आहे आणि पुणे महाराष्ट्राच्या प्रगतीमधलं जे महत्त्वाचं ठिकाण समजलं जातं. तर पुण्याला कनेक्टिव्ह असणारे जे आजूबाजूचे 5 जिल्हे, त्यामध्ये प्रामुख्याने आपला अहिल्यानगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, मुंबई असेल, त्याचप्रमाणे सोलापूर, सातारा आणि कोल्हापूर आणि त्याच पद्धतीनं कोकणातून येणारी पण काही मंडळी असेल. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टींचा आज आपण एक ओव्हरऑल समराईज रिपोर्ट करणार आहोत की ह्याचा परिणाम कसा होतोय. तर तुम्ही जर पुण्यात नेहमी प्रवास करत असाल किंवा कधीतरी तुमच्या कामानिमित्त प्रवास करत असाल आणि जर तुम्ही दुर्दैवाने ट्रॅफिकच्या पीक आवर्समध्ये अडकला असाल तर तुम्हाला अंदाज आहे की पुण्यामध्ये अडकल्यानंतर तुम्हाला 10 किलोमीटर ट्रॅव्हल करण्यासाठी किती वेळ जातो. तर हा व्हिडिओ जे आत्ता माझे रिअल टाइम ऑडियन्स बघणार आहे त्यांना हा 100% रिअलाइज होणार आहे की आपल्याला 10 किलोमीटर ट्रॅव्हल करण्यासाठी किती वेळ जातो. तर तुम्ही बघितलं तर जर एक सरासरी कमर्शियल पर्पजची जी लॉजिस्टिक कार्गो असेल किंवा ट्रक असेल पुण्यात एंटर केल्यानंतर तिला सपोज आपण असं पकडूया की चाकणमध्ये ती आली आणि तिला शिवाजीनगरला जायचंय, तर तुम्ही इमॅजिन करा पुण्यात सरासरी 2 तासाचा हा टाइम जातो. या 2 तासामध्ये ध्वनी आणि वायू प्रदूषण किती भयंकर प्रमाणामध्ये होतं. हे फक्त मी एका स्पेसिफिक एका केसबद्दल बोलतोय. सेम सिच्युएशन अशी आहे की पुण्याचे मी जे तुम्हाला मेन जंक्शन जिथं ट्रॅफिक होती आणि ही ट्रॅफिक होणारे वेगवेगळ्या भागातून येणारे लोक ट्रॅफिक होती. याचं कारण असं आहे मित्रांनो, नाशिकवरनं जे लोक येतात वेगवेगळ्या पर्पजनी पुण्या, नाशिक, संगमनेर असेल किंवा त्या भागातले सर्व लोक, तर तुम्ही बघितलं तर चाकणमध्ये नेहमीच नेहमीच ट्रॅफिक असते. चाकणचा चौक हा नेहमी ट्रॅफिकने भरलेला असतो आणि त्यामुळं मग लोक रॉंग साईडने जाणं असेल किंवा बेशिस्तपणा असेल, अशा नानाविध गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. त्याचप्रमाणे अहिल्यानगरवरनं जे येणारे लोक आहेत तर तिथली परिस्थिती फार बिकट आहे. फार बिकट मी ह्यासाठी म्हणतोय की बाकीच्या तुलनेत तो एरिया खूप क्राऊडेड झाला आहे. जसं की खराडी असेल, चंदननगर असेल किंवा येरवडा परिसर असेल, तुम्ही नेहमी बघा तिथं प्रचंड प्रमाणामध्ये ट्रॅफिक असते. तशीच काहीशी परिस्थिती असते सोलापूर आणि सातारा भागातून येणाऱ्या लोकांसाठी. तुम्ही जर बघितलं असेल हडपसर, फुरसुंगी, दोन्ही काळभोर प्रचंड ट्रॅफिकचा एरिया आहे. त्यानंतर बावधन, प्रचंड हा शब्द आता खरं तर माझ्यासाठी नॉर्मल झाला किंवा पुणेकरांसाठी नॉर्मल झालाय. प्रचंड आपण वापरणंच आता सगळीकडे सेमच सिच्युएशन आहे. तर त्यामध्ये होतंय कसं आहे की जे लोक तिकडनं येत आहे सोलापूर भागातनं तेही त्याच परिस्थितीला सामोरं जात आहे. बावधनला जे लोक अडकताय, कात्रजला अडकताय, तेही लोक त्याच परिस्थितीला सामोरे जात आहे. किंवा इकडं कोकणातून येणारी जी ट्रॅफिक आहे ती पण आपल्या पिरंगुट असेल किंवा सुसगाव वगैरे असेल तर सगळीकडे सारखीच परिस्थिती झालेली आहे. मुंबईकडून जाणारा माणूस पुण्यात किंवा पुण्याच्या बाहेर जाणारा माणूस अननेसेसरी त्याचा टाइम वेस्ट करतो. तो टाइम आहे जसं की आपण बघितलं वाकड, पिरंगुट, त्यानंतर आपलं हे रावेत वगैरे हा परिसर बघितला किंवा त्यानंतर तुम्ही चांदणी चौकाचा परिसर बघितला तर सगळीकडे सारखीच परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती इतकी दिवसेंदिवस बिकट होत चालली. अनेकदा मुख्यमंत्री असेल, आपले आदरणीय उपमुख्यमंत्री असतील, सगळ्यांनी या गोष्टीवर इवन दो आपले सध्याचे जे रोड मिनिस्टर आहे नितीन गडकरी साहेब, त्यांना सुद्धा याची चव मिळालेली आहे की पुण्याचं ट्रॅफिक किती भयानक असतं. आणि मित्रांनो, आता ह्या गोष्टीचा आपल्याला प्रॅक्टिकल रिंग रोडचा जो बेनिफिट होणार आहे तो बेनिफिट असा आहे की सपोज आत्ता तुम्ही इंडस्ट्रीत काम करताय किंवा कुठल्या MIDCत काम करताय, भले आज तुमची सॅलरी स्ट्रक्चर कमी असेल आणि तुमची परिस्थिती नाही आहे की तुम्ही पुण्याच्या किंवा PCMCच्या प्राईम एरियामध्ये राहण्यासाठी ॲटलिस्ट घर घ्याल किंवा भविष्याच्या गुंतवणुकीसाठी कुठं प्लॉट घ्याल, तर तो एक ऑप्शन तुम्हाला आता खुला झालेला आहे की तुम्ही तुमच्या आता ऐपतीप्रमाणे पुण्याच्या आउटसाईडला, जसं की मी आता या उरुसेच्या आसपास उभा आहे, सेम ही परिस्थिती रिंग रोडचा जो बाहेरचा पूर्ण मॅप आहे तो सॅटेलाइट मॅप तुम्हाला दिसेलच आता स्क्रीनवर. तर ह्या मॅपमध्ये आजूबाजूला जे गाव होणार आहे इन्व्हॉल्व, तर त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या सोयीनुसार चेक करा की तुम्हाला जवळपासचा एरिया कुठला पडतोय आणि तिथलं प्लॉटिंग किंवा रेसिडेन्शियल जे आहे तर त्या उद्देशाने तुम्ही तिथं गुंतवणूक करा.
मित्रांनो, ॲक्च्युली 172 किलोमीटर म्हणजे त्याचं बेनिफिट काय होईल? आता याची कॉस्ट पण खूप जास्त आहे, खूप मनी खूप जास्त या प्रोजेक्टची कॉस्ट आहे तुम्हाला. आणि ह्या प्रोजेक्टची जी कॉस्ट आहे ती सर्वसामान्य आपल्याला बेअर करावं लागणार आहे. पण याचा जो इम्पॅक्ट होणार आहे, जो आपल्या पुण्याच्या इकोसिस्टीमवरती किंवा पुणे हे आपण म्हणतोय मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री असेल, IT industry असेल किंवा शैक्षणिक हब म्हणून पुणे ओळखलं जातं. शिक्षणासाठी पण लोक पुण्यात येतात, जॉबसाठी लोक पुण्यात येतात आणि मोठे मोठे कार्गो जे आपल्याकडनं म्हणजे मोठे मोठे ट्रान्सपोर्टेशनचे जे व्हेकल्स असतात, हेवी व्हेकल्स, ते सुद्धा पुण्यातनं पास होतात दुसऱ्या इकडे जाण्यासाठी. त्यामुळे खूप मोठी ट्रॅफिक या ठिकाणी पुण्यात होत होती. तर ह्या 172 किलोमीटरचा जो सर्कल पुण्याच्या बाहेर जो बनणार आहे, पुण्याच्या एका रेडियसमध्ये हा सर्कल बनणार आहे, म्हणून पुण्याच्या चारही दिशांवर ट्रॅफिक ही बाहेरच्या बाहेर वळवता येणार आहे. त्यासाठी हा रोडचं निर्माण होणार आहे आणि ह्या रोडचा खूप मोठा इम्पॅक्ट पुण्याच्या ट्रॅफिकवर पडणार आहे. इम्पॅक्ट म्हणजे पुण्याची ट्रॅफिक कमी होण्याला मदत होणार आहे आणि इंधनाची ही खूप मोठी बचत, कारण ट्रॅफिकमध्ये अननेसेसरी खूप मोठ्या प्रमाणात इंधन या ठिकाणी बर्न होत असतं, त्यामुळे इंधनाची खूप मोठी बचत होईल आणि सर्वसामान्य एक चांगला दिलासा या प्रोजेक्टच्या कंप्लिशन नंतर मिळेल. MSRDCच्या सांगण्याप्रमाणे 2027च्या डिसेंबरपर्यंत हा प्रोजेक्ट निर्माण याचं पूर्ण होण्याची आशा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. तर बघूया किती लवकर हा प्रोजेक्ट कंप्लीट होतो आणि या प्रोजेक्टमुळे पुण्याच्या रिअल इस्टेट मार्केटला असेल, कन्स्ट्रक्शन मार्केटला असेल आणि मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीला असेल किंवा जॉब मार्केटला असेल, किती प्रमाणात फायदा होतो. तर मित्रांनो, हा आमचा एक होता छोटासा प्रयत्न, कारण आम्ही आज आधी असे खूप सारे व्हिडिओ बनवले ग्राउंड रियालिटी रिपोर्टचे. त्यामध्ये आम्हाला जो प्रतिसाद या ठिकाणी मिळाला तो प्रतिसाद अतिशय एक चांगला प्रतिसाद मिळाला होता. हा आमचा एक प्रयत्न होता की तुम्हाला ग्राउंड रियालिटी रिपोर्ट देण्याचा, त्यामागे एक कारण अजून देखील होतं मित्रांनो, कारण पुण्यासारख्या मेट्रो सिटीमध्ये खूप काही जर दुर्घटना झाली, ॲक्सिडेंट असतील, काही गोष्टी जर झाल्या तर त्या पेशंटला पुण्याच्या बाहेर पडण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचा सामना करावा लागत होता. अनेक वेळेस पेशंटला या ठिकाणी जीव देखील गमवावा लागत होता. पुणे रिंग रोडचं निर्माण झाल्यानंतर अजून देखील हा एक फायदा होणार आहे की पुणे रिंग रोडमुळे परिसरातून ॲक्सिडेंट झालेल्या लोकांना बाहेर म्हणजे मुंबई ठिकाणी शिफ्ट करायचं असेल किंवा मुंबईत जायचं असेल, नाशिकला जायचं असेल, कुठेही जाण्यासाठी कमीत कमी वेळामध्ये, कमीत कमी ट्रॅव्हल टाईममध्ये त्या त्यांच्या डेस्टिनेशनला पोहोचू शकतात आणि कोणाचा तरी जीव नक्कीच वाचू शकतो. तर मित्रांनो, हा आमचा होता एक प्रयत्न तुम्हाला ग्राउंड रियालिटी रिपोर्ट देण्याचा. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, तुमच्या जाणकारांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला असंच प्रेम तुमचं राहू द्या. सोबतच कमेंट सेक्शनमध्ये या टॉपिक रिलेटेड किंवा रिअल इस्टेटचा प्रभाव पुणे रिंग रोडवरती या रिलेटेड काही तुम्हाला क्वेश्चन्स असतील किंवा अजूनही कोणता एरिया तुमच्या लक्षात असेल की तिथे जाऊन आम्ही व्हिडिओ केला पाहिजे, तिथले जाऊन तुम्हाला पॉझिटिव्ह निगेटिव्ह तुम्हाला सांगितले पाहिजे, तर आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच करा. प्रत्येक आणि प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.